यंदाची निवडणूक भारतीय जनता पक्ष व त्यांच्या सहकाऱ्यांना जड जाणार असा दृष्टिकोन गेल्या काही दिवसांमध्ये तयार करण्यात आला होता. हा दृष्टिकोन तयार करण्यात राज्यातील विरोधी पक्षातील नेत्यांसह मराठी माध्यमांनी सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावली होती. उद्धव ठाकरे व शरद पवारांना सहानुभूती मिळणार अशी चर्चाही होती. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये प्रचार सभांचा धडाका लावला आहे त्याचे परिणाम भाजप व त्यांच्या सहकारी पक्षांसाठी फायदेशीर ठरत आहे. मराठी माध्यमांनी लोकसभा निवडणुकीपूर्वीपासून महाराष्ट्रात भाजपचं नुकसान होणार असा नॅरेटिव्ह सेट केला होता. अस्तित्वात नसलेले मुद्दे हायलाईट करून महायुती कशी अडचणीत आहे व महाविकास आघाडीला कसा फायदा होतो आहे हे दाखवण्यात आलं होतं. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रात ज्या प्रकारे ताबडतोब प्रचार सभा घेतल्या आहेत ते बघून आता महाविकास आघाडीतील नेत्यांची चांगलीच गोची झाली आहे. एकीकडे महाविकास आघाडीच्या प्रचार सभांना होणारी तुरळक गर्दी तर दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रचार सभांना येणारा लाखो मतदार महाविकास आघाडीसाठी अडचणीचा ठरत आहे. उद्धव ठाकरे व शरद पवार सहानुभूतीच्या लाटेत निवडणूक जिंकण्याचं स्वप्न बघत आहेत. मात्र महाराष्ट्रातील जनता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे असं दिसून येत आहे. ज्या काही मतदारसंघांमध्ये महायुतीच्या उमेदवारांची बाजू थोडी कमजोर दिसत होती त्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांनी प्रचारसभा घेत महाराष्ट्रातील व विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघातील वातावरण फिरवले आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, गोरगरिबांसाठी कल्याणकारी योजना, राम मंदिर व हिंदुत्वाचा पुरस्कार या गोष्टी हायलाईट करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात महायुती निवडणूक लढत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उत्तम वक्ते आहेत. प्रशासनावर त्यांची चांगली पकड आहे. लोकहिताचे अनेक निर्णय मोदींनी जाहीर केले आहेत आणि म्हणून महाराष्ट्रातील जनता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभांना उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहे. या उलट महाविकास आघाडीतील नेत्यांकडे काही ठराविक विरोधाचे मुद्दे सोडले तर जनतेसाठी त्यांच्याकडे काहीही नाही. महाराष्ट्रातून उद्धव ठाकरे व शरद पवार इंडिया आघाडीच्या बॅनरखाली निवडणूक लढणार आहे. मात्र ज्या इंडिया आघाडीला संपूर्ण देशभरात फटका बसतो आहे त्या इंडिया आघाडीचा उद्धव ठाकरे व शरद पवारांना फायदा होईल का असा प्रश्न आता जनतेतून विचारला जातो आहे. कलम तीनशे सत्तर हटवणे असो वा राम मंदिराचे भव्य बांधकाम असो, देशातील बहुतांश मतदार हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामावरून आनंदी आहे. तसं अनेक सर्वेमधून सुद्धा निष्पन्न झालेलं आहे. इंडिया आघाडीच्या खिचडी सरकारपेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील भक्कम सरकार जनतेला हवे आहे आणि म्हणून जनता स्वतः महायुतीला आशीर्वाद देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभांमुळे महायुतीला महाराष्ट्रात फायदा होईल का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.